नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचं STI RCP ॲप्लिकेशनमध्ये स्वागत. आपण अजूनही ॲप्लिकेशन डाउनलोड केलेलं नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि या सगळ्या PDF त्या ठिकाणी मिळवा. सगळी व्हिडिओ लेक्चर्स त्या ठिकाणी क्रमबद्धरित्या तुम्हाला मिळवता येईल. बरंचसं फ्री मटेरियलही आहे, कोर्सेससुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध आहे. काही अडचण असेल तर तुम्ही आपला व्हॉट्सअप नंबर आहे त्यावर मेसेज करू शकतात. बघा, आजचं लेक्चर आपलं जे आहे ते पॉलिटी आणि सिविक्स ज्याला म्हणतो आपण, नागरिकशास्त्र आणि राज्यघटना या दोघांना धरून त्या ठिकाणी या दोन्हींवरील प्रश्न या लेक्चरमध्ये, या टेस्टमध्ये, टेस्ट नंबर 49मध्ये आपण कव्हर करणार आहोत. चला सुरुवात करूया. बघा, पहिलाच प्रश्न आहे की संविधान सभेची स्थापना कधी केली गेली होती? संविधान सभेची झाली पहिल्या काही बैठकी, त्या बैठकीमधल्या काही निवडी यावर सातत्याने प्रश्न आहे. संविधान सभेची स्थापना झाली आहे जुलै 1946. मग संविधान सभेच्या निवडणुका कधी झाल्या, संविधान सभा ही कशाच्या बेसवर आधारित होती किंवा याची शिफारस कोणी केली होती, असे विविध प्रश्न आणि त्यांची उत्तरं आम्हाला आली पाहिजे. पुढे जातो मी. संविधान सभेची पहिली बैठक कुठे झाली? इंटरेस्टिंग प्रश्न आहे. पहिली बैठक कधी झाली आहे हे विचारलं गेलंय, ती तारीखही तुम्हाला माहीत असली पाहिजे. ओके, मात्र पहिली बैठक कुठे झाली? मुंबई, नवी दिल्ली, कोलकाता, चेन्नई. या ठिकाणी उत्तर आहे नवी दिल्ली. आणि मग नवी दिल्लीमधलं सुद्धा ते सेंट्रल हॉल, काय सध्याची जी संसद आहे त्या ठिकाणचं हे सेंट्रल हॉल. पुढे कोणते संस्थान होते जे संविधान सभेत सामील झाले नाही? बघा, प्रश्न महत्वाचा आहे, अभ्यास केला असेल तर प्रश्नाचे उत्तर देता येतील. काश्मीर, म्हैसूर, पटियाला, हैदराबाद. या ठिकाणी उत्तर आहे हैदराबाद. हैदराबाद हे संस्थान होतं जे संविधान सभेमध्ये सामील झालेलं नव्हतं. या ठिकाणी मग ही संविधान सभेमध्ये सर्वाधिक जे प्रतिनिधी होते ते कोणत्या संस्थानाचे होते असाही प्रश्न तुम्हाला विचारला गेला आहे. सर्वाधिक प्रतिनिधी कोणत्या प्रांतामधून होती हाही प्रश्न तुम्हाला विचारला गेला आहे. संविधान सभेमध्ये एकूण किती सदस्य होते हाही प्रश्न तुम्हाला विचारला गेला आहे. उत्तर देता आली पाहिजे. जर तुम्ही माझी सर्व लेक्चर्स बघितलेले असतील, आपलं जे STI RCP application आहे यावर नागरिकशास्त्राचा स्पेशल कोर्स आहे, पॉलिटीचा स्पेशल कोर्स आहे, ते जर तुम्ही त्या ठिकाणी बघितलेले असतील लेक्चर्स, किंवा तुम्ही MPSC, police भरती, सरळसेवा, postman, MTS भरती यांच्या कोर्समधील जर पॉलिटीचे आणि सिविकचे लेक्चर बघितले असतील तर या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला देता येणार आहेत. पुढे मी जातोय आठवा प्रश्न, हे चौथा प्रश्न. आठव्या अनुसूचीमध्ये सुरुवातीला किती भाषा होत्या? बघा, आठवी अनुसूची, आठवं परिशिष्ट, 16, 14, 19, 22 आणि सध्या किती भाषा आहेत असा एक दुसरा प्रश्न तयार होतो. सुरुवातीला होत्या 14 भाषा, सध्या किती भाषा आहेत, सगळ्यात शेवटी ॲड झालेल्या भाषा कोणत्या, असे मुद्दे तुम्हाला माहीत असले पाहिजे. पुढे जातो मी. 5 नंबरचा प्रश्न, केंद्र व राज्यांच्या अधिकारांचे किती सूचीमध्ये विभाजन आहे?
2, 3, 4, 5. केंद्र व राज्य किती सूच्या आहेत? काहींचे केंद्रांना अधिकार आहे, काहीचे राज्याला आहे, काहीचे दोघांना अधिकार आहे. मित्रांनो सूची आहेत 3. त्यामध्ये मग केंद्र सूची येते, दुसरं राज्यसूची येते, तिसरं समवर्ती सूची येते. आणि इथे मग पुढचे प्रश्न तयार होतात, केंद्र सूचीमध्ये किती विषय आहेत, राज्यसूचीत किती आहे, समवर्ती सूचीत किती आहे. त्याच्या पुढचे प्रश्न तयार होतात की सुरुवातीला किती होते, सध्या किती आहेत, सुरुवातीला किती होते, सध्या किती आहेत, असे विविध बाबी. ओके, आणि या सूच्या कोणत्या परिशिष्टामध्ये आहे हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. पाठच असला पाहिजे, हे पाठच असावं. हे म्हणजे खूप अवघड प्रश्न अजिबात नाहीये. तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला अवघड वाटेल, जे अभ्यासू मित्र आहेत त्यांना हे प्रश्न यांचे उत्तर देताना मजा येणार, यात कोणतीही शंका नाही. पुढे नवव्या अनुसूचीला भारतीय राज्यघटनेमध्ये कधी समाविष्ट केले गेले? आता बघा, अनुसूच्यांवर मुद्दाम प्रश्न टाकले, प्रश्न विचारले गेले. नवी अनुसूची अत्यंत महत्त्वाची, वादग्रस्त असं बरंच काही आहे नव्या अनुसूचीबद्दल, कारण याच्यामध्ये जे कायदे टाकले जायचे त्यांच्याबाबत घटनादुरुस्ती करण्याचा अधिकार संसदेला नसायचा, असा एक फार महत्त्वाचा विवादास्पद असा मुद्दा या नव्या अनुसूची बाबतीत होता. आणि ही अनुसूची एकदम 1951लाच समाविष्ट केली गेली आहे सुरुवातीला. मग इथे प्रश्न हे आहे की जेव्हा भारतीय राज्यघटना अस्तित्वात आली तेव्हा किती अनुसूच्या होत्या, आता सध्या किती अनुसूची आहेत? फार सोपा प्रश्न आहे. तेव्हा किती कलमं होते, सध्या किती कलमं आहेत, तेव्हा किती भाग होते, सध्या किती भाग आहेत, प्रश्न आहेत, तुमच्यासाठीच आहेत प्रश्न, उत्तर देण्याचा प्रयत्न करा. पुढे मी जातोय, पक्षांतरासंबंधीच्या तरतुदी कोणत्या सूचीमध्ये अंतर्भूत आहे? पक्षांतर याचं परिशिष्ट, याच्या सूची, याचा पक्षांतरासंदर्भातला कायदा तुम्हाला माहीत असला पाहिजे. याच्यावर मागील 2 वर्षामध्ये खूप सारी चर्चा झाली आहे. ओके, त्याचे ते विविध तरतुदी त्याचे माहीत असले पाहिजे. तो कायदा, त्या तरतुदी कोणत्या सूचीमध्ये आहे? सातवा प्रश्न मित्रांनो, उत्तर आहे 10वी सूची, 10वी अनुसूची, 10वी परिशिष्ट, पक्षांतरासंबंधीचा कायदा. पुढे स्वतंत्र भारताची भाषा तत्वावर निर्मिती झाली पहिले राज्य कोणते? जे भाषिक तत्वावर, बाबा आम्हाला आमच्या भाषेचं राज्य पाहिजे असं पहिलं राज्य ज्याच्यासाठी एका व्यक्तीने आमरण उपोषण केलं, ती व्यक्तीचं त्या ठिकाणी हे झालं, निधन झालं, ते राज्य कोणतं? उत्तर आहे आंध्र प्रदेश. मग या भाषा तत्वावर महाराष्ट्राची निर्मिती कधी झाली, हाही प्रश्न तुमच्यासाठी आहे. पुढे राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? के. एम. पन्नीकर, फाजल अली, वल्लभभाई पटेल, पंडित नेहरू की हृदयनाथ कुंजरू? हां, तुम्ही म्हणाल तो जर ऑप्शनच नाही आहे. अध्यक्ष आहेत फाजल अली. हा आयोग कधी स्थापन झाला, याने अहवाल कधी दिला, याचे सदस्य त्यामध्ये के. एम. पन्नीकर आहेत आणि दुसरे सदस्य कोण होते या आयोगाचे, हाही प्रश्न आहे. पुढे मग याच्या संदर्भात ही जी राज्य पुनर्रचना आहे, JVP committee सुद्धा महत्त्वाची आहे. मग ते JVP कमिटीवर प्रश्न आला आहे, जे म्हणजे कोण, व्ही म्हणजे कोण, पी म्हणजे कोण, या कमिटीचे अध्यक्ष कोण होते, असे प्रश्न आहेत. उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तेलंगणा भारताचे 29वे राज्य बनले, मात्र कधी बनले?
मित्रांनो उत्तर आहे 2014. तारीख माहीत असली पाहिजे, उत्तर देता आलं पाहिजे. पुढे 11वा प्रश्न, भारतातील नागरिकत्व कशा स्वरूपाचे आहे? सिटिजनशिप जी म्हणतो आपण, भारताची जी सिटिजनशिप आहे ती एकेरी आहे, दुहेरी आहे, तिहेरी आहे की यापैकी नाही? 11 नंबरचा प्रश्न मित्रांनो एकेरी आहे. आम्ही भारतीय आहोत, बस विषय संपला. महाराष्ट्राचं वेगळं I card आणि भारताचं वेगळं I card असं आमच्याकडे नाही आहे, जे अमेरिकेसारख्या ठिकाणी आहे दुहेरी नागरिकत्व, आपल्याकडे एकेरी नागरिकत्व आहे. कोणाकडून घेतलंय हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. पुढे मूलभूत हक्काचे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागामध्ये वर्णन आहे? मूलभूत हक्क भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात वर्णन आहे? भाग 1, भाग 2, भाग 3, भाग 4. भाग 3 मूलभूत हक्क, फंडामेंटल राईट्स. काय फंडामेंटल राईट्स, मूलभूत हक्क कोणत्या भागामध्ये आहे? भाग 3 मध्ये आहेत. पुढे जातोय मी. सध्या संपत्तीचा अधिकार कोणत्या कलमामध्ये समाविष्ट आहे? संपत्तीचा अधिकार आधी मूलभूत अधिकार होता, आता तो कायदेशीर अधिकार झालेला आहे. आधी फंडामेंटल राईट होता, आता तो लीगल राईट झालेला आहे. सुरुवातीला तो 21 नंबरच्या कलमामध्ये होता, आता तो तेथून काढलेला आहे. मग आता तो कोणत्या कलमामध्ये गेलेला आहे? तुमच्या समोर ऑप्शन्स आहेत. 13 नंबरचा प्रश्न आहे आणि उत्तर आहे कलम 300 अ. मग त्याचा तो भाग सुद्धा आहे. ज्यांचा जेवढा जास्त अभ्यास त्यांना ही उत्तरं जास्त डीपमधले देता येतात. पुढे मी जातोय 14 नंबरचा प्रश्न, अनुच्छेद 32, ज्याला कलम 32 म्हणतो, याला संविधानाचा आत्मा कोणी म्हटलं? Doctor Rajendra Prasad, doctor Ambedkar, Pandit Nehru, Vallabhbhai Patel. उत्तर आहे या ठिकाणी डॉक्टर आंबेडकर. संविधानाचा आत्मा म्हणतोय आपण त्यांना. कशाला? कलम 32ला. कोण म्हणतंय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुढे ग्रामपंचायतीची तरतूद जी आहे ती घटनेच्या कोणत्या कलमामध्ये आहे? ग्रामपंचायत मार्गदर्शक तत्वांचा हा भाग आहे. DPSP, directive principle of state पॉलिसीचा हा भाग आहे. ग्रामपंचायतींची स्थापना या कलमानुसार केली गेली आहे. 15 नंबरचा प्रश्न आणि उत्तर आहे कलम 40. मित्रांनो अशा पद्धतीचे हे प्रश्न आपण बघितले. तुम्हाला या सगळ्या PDFs याच्या संदर्भातले अपडेट्स तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल MPSC स्पर्धा विश्ववर भेटतील आणि सगळे संपूर्ण कोर्स संदर्भातले मुद्दे किंवा बरंचसं फ्री मटेरियल तुम्हाला आपल्या STI RCP ॲप्लिकेशनवर भेटेल. खाली लिंक आहे, डाउनलोड करा आणि आपला अभ्यास सोपा करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.